छत्रपती संभाजीनगरमधील MIDC हातमोजे बनवणाऱ्या कंपनीला रविवारी पहाटे भीषण आग लागली. या आगीत सहा कामगारांचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.
वाळुज एमआयडीसी परिसरात असलेल्या कारखान्याला आग लागून असून या कामगारांनी अडकलेल्या स्थान कळवले. आग लागल्यानंतर इमारतीतून लोक मदतीसाठी आरडाओरडा करताना दिसले होते. कंपनीत काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याने सांगितले की इमारतीत सहा कर्मचारी अडकले आहे. भुल्ला शेख, कौसर शेख, इक्बाल शेख आणि मगरूफ शेख अशी अडकलेल्या चार कर्मचाऱ्यांची नावे आहेत. सहा जणांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला असून आग विझवण्याचे काम सुरू असल्याचे अग्निशामक दलाचे अधिकारी मोहन मुंगसे यांनी यावेळी सांगितले आहे. ही आग कशामुळे लागली हे अद्यापही समजू शकले नाही. वाळूज औद्योगिक परिसरात हातमोजे बनवणारी सनरायझर्स एंटरप्रायझेस कंपनी होती. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.